नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात, गुड मॉर्निंग. बघा इर्शाद भाई आत्ताशी उठलाय. आता हा पहिल्यांदा उठलाय, नंतर मी उठलोय, नंतर हा कोण नाही, हा नंतर हा ते उठत होता.
अहो मी कधीपासून उठतो तुम्हाला, तुम्ही उठा ना फक्त.
ते काल्पनिक गोष्टीवरती आधारित कहाणी नाही आहे इथं, डायरेक्ट काय असेल ते प्रॅक्टिकलमध्ये.
अहो तुम्ही येताना येताना येताना
आणि हे पाहुणे आहेत आज ह्यांच्या घरी आहे, तर त्यांनी आम्हाला
येतानाच तुम्ही लेट आलाय, एवढा वेळ का लागला?
अहो हे काय असं फरक बसत थांबत कुठं पण व्हिडिओ शूट करत,
आहे ना सकाळी उठल्या उठल्या मी तुम्हाला सांगत असतो ना की
असं करत आला होय.
हा त्यामुळे उशीर झाला.
आ, की गावाकडे गेल्यानंतर आणि कोकणासारख्या ठिकाणी किंवा निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर काय भेटतं, वानवळा, सनसेट.
सनसेट झालाय.
आता इथं आभाळच आलं एवढं, तर तुम्हाला सांगतो सनराईज
सनराईज सनराईज
सनराईज असतो सकाळी.
म्हण, हा सनराईज रे, ह्या हे असली आहेत ना पहिल्यांदाच आलेत बरं का.
सकाळी सनसेट बघायचा याला.
हा त्यांना आम्हाला त्यांनी आहे ना काकांनी काय आणलंय बघा.
लास्ट टाइम तसं झालं, सनसेट झालाय त्याला.
आता मी चहा पित नाही, तर त्यांनी लगेच सांगितलं म्हशीचं दूध चुलीवरतीच ठेवले उकळायला. आणि दुसरं की बघा,
सुगंध सुटलाय रानमेवा.
वा, रानमेवा नाही, खतरनाक आहे खतरनाक. हे पाहू शकता घर घर का काय म्हणतात, घर, हे फणसाचं घर कसं आहे मित्रांनो.
घर
कुठला आहे हो हा?
फण
बर काय
बर का.
बर काय नाव आहे का त्याचं, जात
हा.
हा जात म्हणजे इकडं कापा कापा आणि बरका दोन असतात इथं.
काय वास येतोय त्याचा.
कस.
तुम्ही तोंड धुवून घ्या.
तर मित्रांनो फणस आता इथं या ठिकाणी खाण्या अगोदर मावशींनी आपल्याला चहा आणून दिला आहे. चहा मी पित नाही, तो दूध पितो आता. इर्शाद बाई सुरके पिओ.
ए कसं काय मी अजून आहे ना पारूस वाटत नाही पण अजिबात.
मग कोण पारूस आहे?
एव्हर फ्रेश आहे इथं सगळे, एव्हर फ्रेश आहे.
हा कोण पारूस आहे? हा मी तर सकाळीच उठलोय, तू माझ्या अगोदर उठलाय, तू घर फिरत होता मांजरासारखा आवाज.
मी वर जाऊन आलोय.
अरे अरे माझं लक्ष होतं की मांजरासारखा ह्या घरात ना त्या घरात तुझं चाललं होतं. तर नमस्कार मित्रांनो, आपण संपूर्ण व्हिडिओ पाहत आलेला आहे. आता तुम्हाला खरं जीवन डोंगरातलं किंवा पहाडी एरियातलं जीवन काय असतं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो फणस तिथं आहे ना आपल्याला शोधायला लागतं. मागच्या व्हिडिओमध्ये राजगडच्या पायथ्याशी तुम्हाला झाडाचं फणस दाखवलं, आज तर पिकलेलंच फणस सकाळ सकाळ खायला भेटलं. आणि नंतर हे घर आहे,
खाल्लं नाही.
मी तर खाल्लं दोन चार पाच सहा सात आठ खाल्ले, सात आठ नाही पण चार पाच तर नक्कीच खाल्ले. तर बघा आता पावसाळ्यातली ह्यांची घरं कशी आहेत, म्हणजे रोजचे घरच आहेत हे, पण ते राहतात कशा पद्धतीनं. बघा इथं आंब, आपल्याला झाड बघायला लागतं, इथं आंब एक्स्ट्रा आहेत एक्स्ट्रा. तिथं गावात काय विचारायला लागतंय कसं डझन, आणि इथं शिल्लक मुबलक ती पण. आता आतमध्ये एंट्री केल्यानंतर फायनली आपल्याला या ठिकाणी ह्यांच्या म्हशी पाहायला भेटतायत.
बॅक कॅमेरा
आणि म्हशी पाहून आपण जातो त्यांच्या घरामध्ये आणि घरामध्ये आजचं जेवणाची सोय त्यांनी आपल्यासाठी केलेली आहे आणि स्वयंपाक बनवतोय सुगरण, ते आहे इर्षद भाई.
सुग्रण आम्ही शेकायला आलोय.
हा शेकायला आलाय, शेकायला आलाय, शेक आहे ना ते, शेकायला आलाय. तर असं एकंदरीत
मावशी म्हणल्या वशाट करू का तुम्हाला खायला?
हा हा
नाही म्हणलं राव, आम्ही मला करलो.
तर <laughs> तर हे स्वयंपाक चालू आहे. चला आता आपण इथं या ठिकाणी बसूया. मावशी पीठ आणलेलं आहे, आता भाकरी बनवत्यात. चला
हा, वड सावित्रीपर्यंत होईल चालू.
आता प्रॉपर एवढा काय पाऊस नाही ना?
नाही नाही, आता म्हणजे आता कसे उघड झाप उघड झाप एकदा चालू झाला की बंदच नसतो. मग पूर्ण वड पाऊस झाले ना आमची लागण चालू असते भाताची.
तुम्ही काय करता पाऊस चालू झालो ज्यादा? ता भाताची आता किती शेती आहे,
शेती म्हणजे थोडी आहे आम्हाला, पण आम्ही वाटीनं करतो.
त्यांना कसं द्यायचे पैसे?
ते पैसे नाही देत मान मंजुरीची माणसं करेल त्यांना जेवण घालून अडीचशे रुपये हजेरी देते.
आपण नाही त्या माणसाला अर्धा अर्धा तांदूळ का, बाकीचा खर्च आपला का त्याचा?
हा, अर्धा अर्धा आपला सगळा आपला.
त्याचं फक्त जमीन आहे म्हणून त्याला अर्धा द्यायचं.
जमीन जी आहे तेजी म्हणून त्याला अर्धा द्यायचा.
इथं काय बाकीचं तणनाशक तसलं काय विषय नाही.
नाही नाही,
तुम्ही हे मारता का नाही त्याला युरिया बिरिया काय
मारतो की युरिया सुपला डीएपी.
ते माराय सगळं.
चटणी कसली असते बरं?
ठीक आहे. आत्ता केली.
हा हा हा, मग आपले मसाला टाईप. हम्म मिक्स केलेली चटणी.
हा,
म्हणजे भाताबर खात्यात का?
भातावर कालवणात आम्ही हीच वापरतो. ती सरांना लय आवडते. सर बघा पावसात लय पावसात आलो होतं, लय पावसात साजन घेऊन ते दोन दिवस होती तर
हा सर म्हणले की तुम हा.
नाही नाही, आता इकडंच आम्ही येणार फिर. मी सारखं अहो मी वासोट्याला गेलो बा, तुमच्या त्या एकीव गावात राहिलो, त्याच्यानंतर हा एकीव गावात राहिलो, पण मला काय माहिती मी वासोटा एकीव गाव एकीव म्हणणं रोड जातो महाबळेश्वरला, महाबळेश्वरला तिथं सह्याद्री हॉटेलच्या पायथ्याशी राहिलो.
या. हे एक युग हा हा, बरोबर. हा बरोबर आहे. सह्याद्री हॉटेलच्या पायथ्याशी आमची पाहुणी. <laughs>
मग तिथं राह पण आत्ता आत्ता आमचं बोलणं झालं. मग ते एकीव गावामधूनच मी महाबळेश्वरला पाहायला गेलतो ना वासोट्याला, तिथं राहायचा प्रसंग असा झाला की तिथं असतं बुधवारचं बंद, बोटिंग सगळं बंद असतं बुधवारचं.
हो,
तर बुधवारीच मी तिथं गेलतो. मग ते म्हणले राव आज नाही होणार. मग म्हणलं आज इथं वासोट्यामध्ये मंगळवारी गेलतो मी. म्हणलं मंगळवारी तर आता उशीर झालाय, सकाळचंच जायला लागतं, मग बुधवारी काय करायचं? लगेच मंगळवारी परत निघलो मी संध्याकाळीच. मग एकीव गावात रात्रीचा मुक्काम केला आणि तसंच महाबळेश्वरला गेलो. बुधवारी फिरलो, महाबळेश्वरमधनं परत निघालो आणि परत वासोट्यावर आलो, आणि परत वासोटा करून परत घरी निघालो. असा प्रवास झाला माझा.
डबल केलं.
हा डबल त्या रूटला, कारण बंद असल्यामुळं. आता हे कालवण कशाचं आहे?
आमटी घातली डाळीची.
डाळीची आमटी होय.
हं.
डाळ कसली ती?
काळे घेवडे.
काळी घेवडा. मग इथं तुमच्याच इथं बनवलं पिकलेला आहे काळा?
नाही नाही, विकत आण.
विकत आणायचं.
आमच्याकडं म्हणजे लय करून काय पिकतं भात आणि नाचणी. नाचणी आम्ही आता दोन तीन वर्ष केली नाचणी.
भाकरी कशाची करता तुम्ही? नाचण्याची.
हं.
बाजरी तर काही विषयच नाही तुम्हाला.
बाजरी आम्हाला पाहुण्याकडे द्यायची.
पाहुणा पाहुण्याने बाजरी आणले तरच खायची, <laughs> नाही तर नाच तसं नाही.
नाही देते की आम्हाला जर.
पण असं काय बाजरीचा तुमचा लय संबंध नाही येत.
<laughs>
नाही नाही नाही.
म्हणजे काय असेल ते तुम्हाला तांदळाच्या आणि नाचण्याच्या भाकरी.
हो, तांदूळ नाचण्याच्या.
आणि हे कुठे काय म्हणतो आपण त्याला, पिठाची गिरणी इथे किती लांब आहे?
ही खाली गावात.
गावात गावात.
मग तरी दोन तीन किलोमीटर
नाही एवढी.
चालत जायचं आणि घेऊन यायचं.
हो. नाही, आता आता नाही कोण चालत जात. आता गाडीवर जायचं आणि गाडीवर जायचं.
काय गाडीवर जायचं. पहिलं तुम्ही जेव्हा नवीन लग्न झालं त्यावेळेस
नवीन लग्न झालं तर आमचं वराड चालत गेलं आणि चालत आलं.
पण तुमचं सासरवाडी किती लांब आहे म्हणजे माहेर?
वरडच गेलं मग.
बाहेर एक दीड तास लागतो जायला.
मग सासर तिथनं चालतच आली सगळी.
चालत आली तर चालत गेली तर.
भारी लग्न आहे मग, कसं गाडी नको शोधायला आणि काय नको.
काय नाही काय नाही.
पहिल्यांदा मेन माणूस जावाय किती काय केलं तरी कसा का असा ना.
पोरगी नांदायची.
अयो माई सासू तो काय करून काय नाही अशी करते नुसती. नुसतं आता जेवण गेलं ना आपण, आता जेवलो ना, चहा पिते का, ही करते का, ती करते का.
ह्या तांदूळाची कुठली जाते?
ही कोमलची.
कोमल आहे तांदूळ.
कोमल
काय वाप चालली मित्रांनो.
सापडलं ना? हा ते
हा भाताच्या आशेवर बसलेला माणूस, तुम्ही तोंडावर आशा बघू शकता इकडं दाखवा. तोंड तोंड
कशाच्या आशा?
थांबा की तुमचं ताट.
बस बस बस, नंतर येतो मी.
थांबा थांबा.
लागल्यावर घेतो ना परत.
नाही काय, एकदा गार झालं ना मजा येते मग.
नाही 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 नाही, गार झाला की ते नाही नाही होत.
परत गार लवकर गार होणार नाही.
<laughs> जावाई का चाला त्याला.
ग बसा. जावाय आमचं येते तर पण कधी कधी काय म्हणत नाही तर. हे का नाही, लय चांगलं जावाय खरंच की.
जावायले गुणी ना.
म्हणून काय करू, उपाशी बरोबर का? <laughs> इथं इथं काय हॉटेलच होय.
हा, अजून रुपीन निकरून
त्यांची आई म्हणते मी ते महापोरगले भारी आहे.
हायच मी भारी.
आईला तुझं मी पोरं भारीच असतो, दरोडेखोर असला तरी.
हम्म पोर्श कारवाला माहिती ना, पोर्श कारवाला
ते तिथं
त्याचे आई बाप तर अशी दुनियातली इतकी जबरदस्त आहेत बाबा.
कुठला पुरस्कार आला
पोर्श पोर्श कारचा ऍक्सिडेंट झाला होता ते पुण्यात ऍक्सिडेंट
पोरशा कार्ती नाही का?
आता?
झाला
त्याच्या हॉटेल बिटेल मोडली.
हा पोलीस हायर केली त्यांनी सगळं, ते जामीन केला होता.
सगळं. आता ते त्यांच्या फॅमिलीसाठी पोरग किती इम्पॉर्टंट आहे ते दाखवलं त्यांच्या फॅमिली.
बस बस
आपल्यासारखं म्हणलं घालायला आतमध्ये त्याला अक्कल नकोय.
देऊ का तू?
थोडंच द्या.
लय क्वालिटी लागते खरं, ट्राय करा.
नाही एवढं नको.
तुम्ही मसाला घेतला का?
काय?
हम्म.
हा, मसाला दे ना.
त्यात आमटी घ्या की.
असू दे आता. आता जेवायला बसला. आणू का काढून?
आता नाही, नको नको, मरून ते काय एवढं आलं नाही करून. पण व्हिडिओ कट होईल ना.
अरे मोबाईल दुसरा येतात आपल्याला.
मग ह्याच्या कोण दुसरा असं माहिती असं
अँड्रॉइड वाटतं.
नाही नाही, ह्याच्यावर फोन नाही ना आला. हम्म, कुठलं त्याच्यावर येतच नाही कॉल कोणाची.
माझं घेतो बघ ना.
हम्म. ह्याच्यावर बघा.
आयफोन का?
हम्म.
तू कॉल करतो ना, तो नंबरच सेव्ह केला नाही मी.
नाही, आता दोन आहेत, तीनच नंबर माझ्याकडे आता.
मसाला एवढं तिखट नाही पण
मसाला मसाला नाही, चटणी.
तोंडी लावायसाठीच बनवला तो.
चटणी आम्ही करतो.
मग थोडक्यात तोंडी लावायची, काही बनवलं तरी तुम्ही त्याची बन
काय मिळालं तरी त्यात टाकायचं.
त्यात टाकायची किंवा तोंडी खायची असे सुकी, तेल टाकून बिल टाकून.
हो, तेल टाकून.
लय मजबूत नाश्ता झाला.
ते लय भारी लागते. तू पण मग मला लय आवडले.
आमची त्याच.
आमटी द्या.
अशी फिलिंग फक्त किल्ल्यावरतीच.
किल्ल्यावरची बेसन भाकरी कशी असते?
हम्म, गरम गरम समोरच खायची.
संगीताबाई असते त्याला बनवून द्यायला.
रायगडला.
तुम्हाला
हा, द्या मला पण.
तुला सुक्याने टोटर बसतात लय.
नाही तुम्हाला
तुम्हाला पाहिजे.
आहे म्हणून.
नाचणीचं पीठ आहे का?
हाय हाय, नाचणीच्याच भाकरी करणार.
नाचणीची भाकरी करा जेवायला.
सगळ्यांना, कुणाला आवडेल कुणाला ना आवडेल.
नाही,
फक्त आम्ही आल्यावर करा, नाही तर ती गार झाल्या मग खाऊ नाही वाटत.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यांनी तर बनवायला घेतलं का?
पण माणूस म्हणाल आला कॉन्ट्रॅक्टर असून एवढं साधं कसं काय राहतं? आता आमच्याकडे कॉन्ट्रॅक्टर म्हणलं ना फोर व्हीलर शिवाय निघत नाही बाहेर.
नाही नाही, आम्ही हातानं काम करतो स्वतः.
खा कडकच कपडे घालणार का हो? आणि तुम्ही नाही काम करणार ते पोरांना सात पोरं घ्या ना.
आता गोरेगाववरनं फोन आलाय मला.
अरे चटणी फक्त काय.
मामा नाश्ता बिष्टा केला का नाही तुम्ही काय?
नाही, आम्ही दूध घेतलं. आम्ही एक वाजता जेवतो.
दूध घेतल्यावर काय एनर्जी?
मग स- सकाळचं काहीच नाही, फक्त दूध द्यायचं, डायरेक्ट एकलाच जेवण.
नाही नाही हम्म. अहो, आता हे घराच्या कामामुळे मी अडकलो, नाही तर ह्या वेळेत मी कुठेतरी साईडवर असतो.
हा
साडेसात पावणे आठ वाजेपर्यंत बाहेर पडलेच पाहिजे.
कामाला
हम्म.
इथंच घेता का प- ह्याची काम का बाहेर पण जाता?
लांब लांब
लांब असते त्यांची मुंबई तिकडं इकडं मोठ्या मोठ्या
नाही नाही बाय,
लांब लांब.
कॉन्ट्रॅक्ट.
सगळीकडे जातो मी. मी बा सुप्याला बारामतीत पण काम करून आलोय.
होय. मुंबईला गेल्या म्हणल्या दोन तीन दिवस तिकडेच राहावं लागत असेल.
नाही नाही, चार चार महिने.
तिकडेच राहणार.
असं काय नाही.
तू का नाही जेवला पोटभर?
सर्व
जेवलो की मी.
कामं सगळीकडे केले. ते अयोध्या अयोध्येला केले.
अयोध्येला पण गेलता?
अयोध्येला मशिदीचा डेरा लावलाय मी.
होय.
ते गोल असतं ना,
हा.
हा
ते कंपनीचा शॅम्पल होता. कोणच जात नव्हतं मुंबईतनं, माणसं कोण जात नव्हती, कारण त्यावेळेला ने- ब- ब- हे चाललं होतं ना,
हिंदू
भांडणं चालू
हां, दंगल चालली होती.
मुस्लिम मध्ये
ती माणसं मला म्हणावायला लागली, तुम्ही माघारी येणारच नाही बरं का. एकच जोडदार रत्नागिरीचा घेतला होता आणि गेलो होतो. पण इथून निघालं ना, मुंबईतनं निघालं की चार्ज चालू झाला, तो परत मुंबईत येतो तोपर्यंत.
त्या डीलमध्ये पैसे बी चांगले राहिले असतील.
अहो लय पैसे मिळते त्यांना, लय पैसे मिळते.
एवढं रिस्क घेऊन जायचं जीवाशी खेळत म्हणले हो.
बांद्र्याला जाऊन ट्रेनमध्ये बसला की त्याचा मीटर चालू झाला, तो येस तोपर्यंत.
बांद्रा टर्मिनल लय मोठं आहे, पण तिथनं गाड्या सगळ्या ना.
हा, अख्खे टर्मिनल आहे. किती लॉट? टोटल वीस. लोकलचे वेगळे, वीस फक्त एक्सप्रेसचे.
एक्सप्रेसचे वीस आहे.
हा, आणि लोकलचे ते वेगळेच आहे, ते बाजूलाच आहे.
ते ते वेगळं.
मी पण केदारनाथ वरनं बांद्रालाच आले ट्रेन डायरेक्ट.
हम्म.
एस टी स्टेशन ना दादरचं ना.
हम्म, नाही, सीएसटी.
श्रेष्ठ.
कामाच्या निमित्तानं आपण भरपूर ठिकाणी फिरलो. अयोध्या, अं, तुमची ती सीतामढी, अं, परत इकडं अमरावती.
हम्म. त्यांना सांगा ती एवढं आम्ही नाही बोललेलो.
हां, वामन हरी पेठेचं शोरूमचं उद्घाटन आम्ही केलं स्टार्टिंग.
ज्वेलर्स.
हो.
इकडं बऱ्यापैकी ही सगळी लोक आहेत ना ह्या वयाची, सगळी मुंबई करून आलेली.
हम्म.
ज्यावेळेस पोरं तिकडे गेली त्यावेळेस ती माघारी आली.
हम्म. कसं
नाही नाही, म्हणजे पोरं कशाला गेली तर ह्यांनी त्यांच्या गावा गुंतून दिली तिथं त्यांच्या जागेवर.
राणा कराय कोणतरी नव्हतं आणि ही माघारी आली.
हम्म.
इकडं पोराचं दहावी झाली ना किंवा नववी दहावीतनं शाळा सोडली ना की पुन्हा नाही तर मुंबई.
हम्म.
आठवीपासूनच आठवीपासूनच सुरुवात होती.
सगळं मटेरियल का घेऊन जायचे
अरे गाडीत अशीच जाणार आहे, बॅग गाडीतच राहणार आहे.
वागावणार ते आहे ना, मग मरू दे, जाऊ द्या, येऊ द्या त्याला काय घ्यायचं.
हा हे वावर ते आज आपण हात लावत नसतो,
मी फक्त स्टिक घेऊ शकतो.
काही झालं तरी चालत. त्या दिवशी उगं तुम्हाला लय ती डबडं घेऊन पोहत होता, मला लय ती क्यू आली माहिती का
कसलं डबड?
ते नाही का आपण पाण्याचं घेतलेलं.
त्यांना आहे माहिती.
फायनल मित्रांनो, एकंदरीत सकाळचं जेवण झालेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिलेलं आहे. काकांनी आम्हाला असंच पोट दाखवलेलं आहे. मावशीने तिकडे जेवण बघा ते त्यांनी जेवण चारलंय मस्त.
दरवाजा लावा दरवाजा.
अं, जे की काय म्हणू आपण त्याला, अं, कुठले कुठला तांदूळ, तांदूळ कोमल तांदूळ जो का घरी पिकवलेला त्यापासून आम्हाला.
पाहुणचार. कोमल.
आणि भाजीचं नाव आमटी. आणि काय सांगू मित्रांनो, चटणी तर अशी होती ना, जाताना नेणार आहे बरं का मी. हा, तर इतकी भारी चटणी आहे ना, आता जमन का नाही आईला माझ्या माहिती नाही, पण परत कधी येईल त्यावेळेस जादा घेऊन जाईल, पण आता थोडीच नेईल. तर आता हे सगळे गाडीमध्ये बसलेले आहेत, मी पण चाललोय. आपल्याला कुठं चाललोय आम्ही?
पठार, कास पठार. कास नाही म्हणता येणार का? कास पठारच म्हणायचं. कास पठार. तर कास पठारवरती निघालेलो आहे. ह्याला गाडी चालू आहे ना का काय मला कळा ना. तीन वेळा तर त्यांनी मागं पुढं करता करता बंद केली. बसावं का नाही असं झालंय का?
गाडी बंद पडती, तू बसला नाही म्हणून.
तर फायनली आता आम्ही सगळी निघालेलो आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला यार कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. थांबा, पहिल्यांदा दरवाजा लावतो आणि बाकीचा आतमध्ये बोलतो.
आज शाळा भरल्या त्यामुळे कमी.
हा, शाळेचा पहिला दिवस, घंटा वाजला, पोरं शाळेमध्ये आली. पण हा पंधरा तारखेला आज शाळा भरली.
आज शाळा भरली का?
पण झालंय काय, ए आम्ही तुला घ्यायला आलोय, तू बोल की काहीतरी. मग आज तुझा किती आहे शाळेचा दिवस भरला? तू इकडेच मामाच्या गावाला आहे का नाही?
आजच्या आजच्या नाही नाही आजच्या ट्रिपचं मुख्य कारण तू ये.
हा तू ये, आम्हाला इकडे येण्या माग तूच आहे मेन सूत्रधार. म्हणजे तुला घ्यायला आलो म्हणून तू आता आम्हाला फिरवाय चाललाय ना. आता काय काय फिरवणार ते सांग आता.
कास पठार.
अजून
तलाव कोणता?
तलावात पवायला आहे का? अरे ती म्हणत होते आता बाबा तू डायरेक्ट उडी मारून मासा काढतो हाताने.
होय
हा
नाही.
काढतोय.
नाही नाही ना, बरोबर क्रिश.
क्रिश आहे का तो?
तर एकंदरीत आता निघालेलो आहे. काय मित्रांनो, निसर्गाचं सौंदर्य आहे. कोण म्हणतं फक्त सौंदर्य कोणाचं असतं?
मुलींच मुलींच
हा तुम्हाला विचारलं का? ताजमहालचं म्हणत. <laughs> आश्चर्यापैकी तुमच्या डोक्यातच विचार असू द्या. मित्र आहेत आता काय करता, बिगर लग्नाचे चालायचंच. निघालोय आता.
लागणार.
हा आता तुझं काय लग्न झालंय का? ड्रायव्हर काय बायोडाटा सांगता का?
हा कोणाचा? माझा
<laughs> हा हा एक लाख लोक असे मागणार आहेत.
एक लाख लोक बघतात
तर
अजूनही त्यांच्या मैत्रिणी आहेत भरपूर.
हा तर फायनल मित्रांनो आम्ही ज्या मुख्य लोकेशनला येणार होतो ना,
मोबाईल गाडी ठेव.
हे बी माझ्या मोबाईल यायचा आहे.
हा माझाच आहे हा, तर येणार होतो ना, आता त्या ठिकाणी आलेलो आहे.
ते कसं उघडतं?
जय मल्हार रेस्टॉरंट अँड हॉटेल हे स्पेस आहे आणि इथूनच आमचा प्रवास त्या उंच टेकडीवरती सुरू होणार आहे. गणेश आम्हाला आमचा गाईड असणार आहे. गणेश गणेश दादा म्हणन तसं कुणीच काय म्हणायचं नाही बरं का बाय, तू म्हणन तसं काय असेल ते तुझ्या शब्दाच्या पुढं आम्ही कोण नाही, आणि जो जाईल त्याला सोडून येत नाही. तर एकंदरीत गणेशला फुल परमिशन. ओके मग राहू केतू राहू ए राहू, मग गणेश का म्हणतो त्यात तो तुम्ही त्याला
गणेश नाही, गणेश नाही त्याचं नाव, राहू आहे, राहू राहू गणेश नाही म्हणत, गण्या म्हणतो.
गण्या गण्या का?
तुला कसं भीमा तसं गण्या.
हा तर तसं टोप पण आहे. बरं ओके राहू, तर राहू आमच्या बरोबर असणार आहे. ए तो बघितलं का?
ए बॅग घेऊ का एक?
कशाला तुला बॅग लागते आता?
पवनार कुठं खाली येतं तिकडे वरतीच ना?
पवायचे कुठं आता आपल्याला?
हा चान्सेस आहे, हा पोहायचा चान्स आहे तिकडे.
मस्त आता पोहणार आहे आम्ही. हा हाय ना, हा मग पवायचंच आहे आता आपल्याला.
हा ना, मग बॅग घ्या.
तुम्ही कधी वाघासोबत कधी सिंह बघितलाय का?
तर हा
वाघासोबत कधी सिंह?
हे
ये <laughs> वाघा
आता दाखवा तुम्हाला.
बघितलं.
बरं सिंह काय म्हणताय? नाही हो का?
चेक करून घ्या.
कसा बघतोय, दोघांचा चेहरा एकसारखाच वाटतोय आहे की नाही? तर चला घ्या बॅगी घेऊ आणि निघू प्रवासाला. अं, लागणारे वस्तू आता भरतोय. हे आता आमची सरांनी, सर काय म्हणतात, सकाळ सकाळचं वातावरण कसं आहे इथं? आपलं इंग्रजीमध्ये काय जे असेल ते. हां.
So I like to, I mean, uh, I feel um, very sound with this language, and uh, maybe uh, now Bhima is uh, all over India. He's a celebrity, so uh, maybe he has those followers uh, who understand English. They don't understand Marathi, they understand Hindi or English. So uh, I, I like to tell that uh, with Bhima, we are now on uh, Kaas Plateau, which is being very famous uh, in these last uh, five to ten years. Um, this is actually rainy season. So here uh, the Kaas Plateau is famous for flowers, Flower Valley. But nowadays uh, there are still, it's the beginning of rain, so there there are- is less less means no at all possibility of uh, flowers. But uh, we'll have a good trek through the jungle, and there will be some padas or uh, muras that uh, so small um, uh, residential places you can see, cottages we see uh, where uh, uh, kind of Adivasis still uh, live there.
Cloudy weather
But uh, actually now they are well connected with these uh, such roads. They are well connected with the uh, modern world. So we'll see uh, today's uh, fun throughout the jungle, uh, maybe under the drizzling.
अं, नक्कीच मित्रांनो, आता इंग्रजी ज्याला समजलं नसेल त्याच्यासाठी मी सांगतो, <laughs> कारण अं, एकंदरीत पाच दहा वर्षामध्ये, हा एकंदरीत पाच दहा वर्षामध्ये थोडा बदल झालेला आहे.
तुला समजणार नाही, त्यांना कळत.
ज्यावेळेस तो येत होता त्यावेळेस असं वातावरण नव्हतं आणि एक आदिवासी भारी एरिया आहे.
याच्यापेक्षा छान वातावरण होतं ऍक्च्युअली.
हा, म्हणजे जे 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 असं नव्हतं ना ना जे आत्ताच्या दृष्टिकोनातून असं नव्हतं, त्यावेळेस नॅचरल जीवन जगत होतो.
दहा वर्षांपूर्वी इकडचं वातावरण खूप छान होतं.
आता डायरेक्ट जे साधन संपत्ती सुविधा उपलब्ध झाली.
दळणवळण खूप वाढलं इकडं, रस्ते चांगले झाले त्यामुळं.
हा, आणि दुसरं की आता कास पठारवरती जसं की सांगितलं की बहिणी की फुलं आत्ताच्या कंडिशनला तुम्हाला पाहायला भेटणार नाही, पण वातावरण तिथलं जे झाडं फुलं नसलं तरी.
So really, when we'll uh, reach actually on the plateau, Kaas Plateau, uh, we'll find the greenery, grass, plain grass there, um, really green carpet. Uh, actually, what we see uh, in European, African uh, countries, uh, like pampas and prairies, all, all that, that kind of, you will, you will feel the same.
आता सांगा की पंपास म्हणजे काय?
अ, तर मित्रांनो, तर अ, सांगितल्याप्रमाणे प्लंफाज म्हणजे काय की युरोप आफ्रिकन खंडामध्ये जे आहे तर तिथं गवताळ प्रदेशाला किंवा गवताळ भागाला प्लंफाज असं बोललं जातं. म्हणजे मराठीमध्ये जर सांगायचं झालं तर प्लंफाज म्हणजे आपल्या गावठी भाषेत आर गवताचं माळरान आहे का नाही?
चला आपण वरचं पण बोलूया.
गवताचं माळरानावरती आम्ही निघालोय. तर अ, जमतं मला पण थोडं थोडं. सर आहेत, ऑल मुळातच ह्यांचं शिक्षण इंग्रजीमधनं आहे आणि दुसरं की आत्ता ते इंग्रजी टीचर पण आहेत.
मित्रांनो, माझं शिक्षण हे दहावीपर्यंत मातृभाषेतच झालंय, मातृभाषेतच झालंय.
अं, आपलं मातृभाषेत. हा, नंतरचं
पण अ, तुमच्यासारखे मित्र अ, मी म्हणेल की जो अ, जो अब अब मैं इसलिए मुझे हिंदी इतना फ्लुएंट नहीं अ, बोलना आता, तो अभी भीमा के जो दोस्त लोग हैं, जो फॉलोअर्स है, वो पूरे देश में है, मे बी कहीं तो बाहर के देश में भी है.
वनव्यामध्ये.
अभी इतना अ, उनका उनका फॉलोअर का ग्रुप बढ़ रहा है. So maybe it will be helpful to them to understand Bhima's today journey.
total वाटतंय पण
तर अं, ऐकलं असेल तुम्ही मित्रांनो, अं, सगळीकडे माझी स्तुती आहे, पण हाय मी तसा माझ्या आईचा लाडका. तर अं, लग्न अं, झालं इर्षद भाईचं. तर च- चला आता आपण निघूया, आपल्याला फिरायला जायचं वरती.
ए अरे घेवा तुझा.
बाय. मित्रांनो, रोड चांगला आहे आणि ह्याला म्हणतात मस्ती.
कोणती मस्ती <laughs>
हे बघा आता, फक्त की अंतर कमी करायचंय म्हणून ही चाललेली मस्ती, बस दुसरं काहीच कारण नाही.
चाललेली हा, दुसरं काय नाही. शॉर्टकट शॉर्टकट रोड घ्यायचं ते.
मी म्हणलं मी शेवटल्या तर वरनं एखादा आलो तर धरायला खाली कोणतरी मजबूत पाहिजे ना चट्टान.
चट्टान मजबूत होनी चाहिए.
तो बघा कुठे गेलाय
<laughs> तो लय पुढे गेला माहिती का, चढत चढत.
राहू. राहू तो ऊपर चला गया. अरे केतु नीचे से जा रहा है, उसके पीछे शनि है.
शनी और हम दोनों रह गए.
सबसे पीछे गुरु.
चला जाता येईल.
चल का मी जाऊ पहिला?
माझं शूट घेणार वरून द्या, मी तुमचं इथून. होय, रेकॉर्ड करताय?
नाही नाही ये.
<laughs> होय, येतं की आपल्याला पण चढता. वय झालंय ना. होय,
हम्म.
हे तरी थोडंच आहे. सपोर्ट काहीच नाही हा. आलोय भावाने मी पण बॅक साईडने शूटिंग.
अं, तर फायनल मित्रांनो, आता आम्ही जो की तो खालचा ट्रॅक दिसतो ना का, चांगला रोड सोडून वरती आलोय, अं, मधल्या शॉर्टकट मार्गे.
एक नंबर,
आणि बघा जंगल में शेर.
पण एक सांगू इच्छितो, आम्ही जसे शॉर्टकट घेतोय तुम्ही ट्राय करू नका. आमचे शॉर्टकट खूप हार्ड मध्ये असतात.
नक्कीच मित्रांनो, तुम्हाला जर प्रॅक्टिस असेल तर करा, हा, नाहीतर काय व्हायचं,
करा हा.
एकदम सरळ रस्ता आहे.
तुम्ही काय करायचा प्रयत्न करताल आणि आई बापाला घरी रडायला लागेल. नाही नाही म्हणजे कशासाठी कळलं असेल तुम्हाला. तर सगळा खर्च खर्च करून जरी वाचत असेल तर काही नाहीये.
हो बघा, और भी खूप आगे जाने का.
पण अं, हे बघा हे बाय, काय वाटतंय?
How's the josh?
How the जोश निकल गया अभी.
जी निकल गया हाउस तो बाहर स्टार्ट किया है अभी तलक
अभी तो पार्टी शुरू हुई है.
और तो चलना है बहुत.
ओए तेरी, लगा था ऊपर आने के बाद नीचे
अरे बाप.
सीधा जाना है, लेकिन नीचे तो बहुत बड़ी खाई है देखो. उससे जाते यार वो रोड क्रॉस करके आए रहे थे, <laughs> इतना टाइम भी नहीं गया रहता. चलो, तिथनं जो अवघड मार्ग होता तो आम्ही पूर्ण केला. आता दुसरा रोड हो का चालू आहे. मित्र म्हणले तिथून नाही, आता आणखी एक शॉर्टकट आहे, त्या आणखी एक शॉर्टकटने जायचं. मग काय घेतली की मनात शपथ कुणाची, कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. तुमची बोलतोय मी नाही माझी. तर इकडून आता निघालो आहे निसर्गाच्या सानिध्यात. फिर से एक बार चले हम. अरे किती वेळा जातोय असं म्हणत असतील तुम्ही. खर तर प्रवास हाच आपल्या पाचवीला पुजलाय की काय असं वाटायला लागलंय. सटवाय ना.